मी Umakant jadhav, उपकृषी अधिकारी, करमाळा तालुका, जिल्हा सोलापूर. सहाय्यक कृषी अधिकारी पेज आणि कृषी विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने आपण डिजिटल शेती संवाद हा कार्यक्रम आयोजित केला आहे. याच्यामध्ये आपण सध्या आहोत ह्या तूर या पिकाच्या प्लॉटमध्ये आहोत. तूर हे पीक अ, सध्या एक दीड ते दीड महिन्याचं पीक आहे. ह्याच्यामध्ये आपण अ, एक महत्त्वाची प्रॅक्टिस करत असतो की तुरीचा शेंडा खुडणे. तर हा शेंडा आपण अशा प्रकारे एक वरील एक अ, दोन दोन इंचाचा शेंडा आपण हा खुडतो. हा शेंडा खुडण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे ह्या झाडामध्ये अपायकल डॉमिनन्स म्हणजे जी उभी वाढणारी जी शक्ती असते ती ह्या शेंड्यामध्ये असते. ह्या शेंड्यामध्ये एक ऑक्झिन एक संप्रेरक असतं, वनस्पती संप्रेरक. ते संप्रेरक ह्या अपायकल ह्या वाढत्या कळीमध्ये असल्यामुळं ते ह्याची ऊर्ध्व दिशेने म्हणजे उभी वाढ होते आणि ती उभी वाढ ते संप्रेरक अ, स्रवत असल्यामुळं त्याची जी आडवी वाढ आहे, आडवी वाढ ती पूर्णपणे थांबली जाते. जर आपण हा शेंडा खोडला शेंडा खोडला तर ही जी ऊर्ध्व जी उभी वाढ होणारी आहे ती वाढ पूर्णतः बंद होते आणि साईडला जे ह्या फांद्या आहेत ह्या फांद्यामध्ये वाढ होते आणि ह्या फांद्यामध्ये वाढ झाल्यानंतर याच्यामध्ये कळ्या आणि फुलांची संख्या मोठ्या प्रमाणात येते. त्याच्यामुळे हा याच्यामुळे जवळपास दहा ते पंधरा टक्के उत्पन्नामध्ये वाढ होते. आता हे शेंडा खुडल्यानंतर एक ह्या ह्याला अ, इथं इजा झालेली असते झाडाला, ती इजा झालेली असल्यामुळे तिथं बुरशीचा प्रादुर्भाव होऊ शकतो. त्याच्यामुळं एक कार्बेन्डाझिम किंवा कोणत्याही एक बुरशीनाशकाची एक साधी फवारणी शेंडा खोडल्यानंतर त्वरित करून घ्यावी आणि एक थोडी अ, तण नियं तण अ, एक खुरपणी करून एक हलकंसं पाणी द्यावं. त्याच्यामुळे जी अपाकल जे आपण शेंडा खोडलेला असतो ती साईडच्या ब्रँचिंगला वाढण्यास मोठ्या प्रमाणात मदत होत असते. आणि शक्य झाल्यास एक एकोणीस एकोणीस किंवा डी ए पी हे जे द्रवरूप खत आहे याची एक फवारणी जरी घेतली तरी मोठ्या प्रमाणात आपल्याला बाजूचे ब्रँचेस वाढतात आणि कळ्या आणि फुलामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होत असते. तरी सर्व शेतकरी बा बांधवांना अशी विनंती आहे की सर्वांनी हा एक पंचेचाळीस ते पन्नास दिवसाच्या आतमध्ये हा शेंडा तुरीचा खोडून घ्यावा आणि अ, आपल्या उत्पन्नामध्ये दहा ते पंधरा टक्के निश्चित या यामुळे वाढ होणार आहे. धन्यवाद.